अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मिसिंग प्रकरणात पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत अवघ्या दोन दिवसात तरुणीचा शोध लावला आहे. न्यू तापडिया नगर परिसरातील ऋषिकेश अपार्टमेंट येथे राहणारी बावीस वर्षीय अश्लेषा राजेंद्र बोळे ही तरुणी तेवीस डिसेंबर रोजी घरातून अचानक निघून गेल्याने कुटुंबियांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. तरुणी घरी परत न आल्याने तिच्या आईने सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तातडीने मिसिंगची तक्रार दाखल केली होती. तक्रार दाखल होताच पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून त्वरित तपास सुरू केला. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण, मोबाईल लोकेशन आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने व्यापक शोध मोहीम राबवली. यासोबतच शहर व परिसरातील विविध ठिकाणी चौकशी करून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली. सलग दोन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर पंचवीस डिसेंबर रोजी तरुणीचा शोध लागला. तरुणी सुखरूप अवस्थेत सापडल्याने तिच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी तरुणीला सुरक्षितपणे पोलीस ठाण्यात आणून आवश्यक चौकशी केली. तपास पूर्ण झाल्यानंतर मिसिंगची नोंद बंद करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सिव्हिल लाईन पोलीस पथकाने पार पाडली. सिव्हिल लाईन पोलिसांच्या या तत्पर व संवेदनशील कारवाईमुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला असून शहरात सुरक्षिततेचा सकारात्मक संदेश देण्यात आला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.